शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या संकल्पनेनुसार शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संस्थेअंतर्गत असणाऱ्या महाविद्यालय व शाळेतील गुणवंत प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व उत्कृष्ट माध्यमिक यांचा गुणगौरव समारंभ मातोश्री विमलाबाई देशमुख सभागृह अमरावती येथे नुकताच संपन्न झाला. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख तर प्रमुख पाहुणे म्हणून संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे प्राध्यापक कुलगुरू प्रसाद वाडेकर, संस्थेचे उपाध्यक्ष गजानन पुंडकर, भैयासाहेब पाटील, केशवराव मेटकर, कोषाध्यक्ष दिलीप इंगोले, कार्यकारिणी सदस्य हेमंत काडमेक, प्राचार्य केशव गावंडे, सुरेश खोटरे, सचिव व्ही गो ठाकरे, प्राचार्य डॉक्टर एम बी ढोरे, नरेशचंद्र पाटील, प्राचार्य डॉक्टर पुरुषोत्तम वायाड, प्राचार्य डॉक्टर अमोल महल्ले उपस्थित होते. या प्रसंगी स्थानिक शिवाजी उच्च माध्यमिक शाळा Morshi येथे शारीरिक शिक्षण म्हणून कार्यरत असणारे श्रीकांत देशमुख यांचा त्यांनी दिलेल्या शैक्षणिक, क्रीडा, एन सी सी, सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रातील उत्कृष्ट सेवेबद्दल वर्ग पाच ते दहा मधील माध्यमिक शिक्षकांना देण्यात येणारा माध्यमिक शाळांमधून आदर्श शिक्षक पुरस्कारानिमित्त शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र व झाडाचे रोपटे देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांना प्राप्त झालेल्या या पुरस्काराबद्दल शाळेचे मुख्याध्यापक प्रसाद देशमुख, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह विविध क्षेत्रातील मंडळींकडून त्यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, Morshi.